राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटप प्रक्रियेला गती, शेतकऱ्यांना दिलासा. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे अंबड येथील शेतकऱ्यांना दिलासा. अजून कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होणार, पुढे सविस्तर अपडेट पाहूया. शेतकऱ्यांनी ई-केवायसी तात्काळ करणे अत्यंत आवश्यक. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल तर अशा शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी राज्याचे 50,000 मिळणार. राज्य सरकारने जीआर काढला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक कमकुवत असणाऱ्या नागरिकांना घरकुल दिले जात आहे. आजची महागाई पाहता तेवढ्या पैशामध्ये घरकुल बांधणं होत नसल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून 50,000 रुपयांची आता वाढ करण्यामध्ये आली आहे. रक्कम जमा झाल्याचा आला मॅसेज, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू. मंगळवेढा येथील 59,000 शेतकऱ्यांना मिळाला आर्थिक दिलासा. 11 नोव्हेंबर या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असल्यामुळे मंगळवेढा येथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यामध्ये नेमकी ही रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. केळीच्या भावामध्ये घसरण, शेतकरी मेटाकुटीला तर व्यापाऱ्यांचाच होत आहे चांगभलं. प्रति क्विंटल 500 रुपयांचा दर सध्या बाजारामध्ये मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून आता या ठिकाणी शेतकरी मेटाकुटीला आला तर व्यापाऱ्यांचे सध्या चांगभलं होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. फार्मर आयडी असून देखील नुकसान भरपाई मिळाली नाही. शेतकऱ्यांनो, तातडीने दुरुस्त करा चुका. सध्या जर बघायला गेलं तर फार्मर आयडीमध्ये काही तांत्रिक चुका असतील तर शेतकऱ्यांना तात्काळ तांत्रिक चुका दुरुस्त करण्याचे आवाहन करण्यात आले. 2 लाखांची लाच घेताना तलाठ्याला अटक. दौंड तालुक्यातील देलेवाडी येथील तलाठी रंगेहात या ठिकाणी लाच घेताना पकडला. पीक विम्याच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची फसवणूक. नुकसान भरपाई जमा झाल्यानंतर आता राज्यभरातील शेतकऱ्यांचे पीक विम्याकडे लक्ष लागले आहे. नेमका पीक विमा आमच्या खात्यावरती कधी जमा होणार, शेतकऱ्यांना पडला प्रश्न. हिंगोलीतील सुकळी साठवण तलावासाठी 124 कोटींचा निधी, 677 हेक्टरसाठी सिंचन सुविधा उपलब्ध होणार असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विकास कामांना आता गती मिळणार. शेतकऱ्यांनी रस्त्यावरती ओतला कांदा, प्रति किलो मिळाला अवघा 1 रुपये 85 रुपयांचा दर. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील घटना असून या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून सरकारवरती तीव्र नाराजी व्यक्त केली.
शासनाच्या 30,000 रुपयांकडे शेतकऱ्यांच्या नजरा. अतिवृष्टीमुळे विहिरी गाळाने बुजल्या, शेतीला बसला होता मोठा फटका. सरकारने मदत जाहीर केली असून आता शेतकऱ्यांचे 30,000 रुपयांकडे लागले लक्ष. षडयंत्र रचणाऱ्यांना अजिबात सोडणार नाही. दिल्लीमध्ये स्फोट आणि भूतानमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी गरजले. नरेंद्र मोदी यांनी दिला कडक इशारा. रब्बी हंगामासाठी जाहीर केलेले 10,000 रुपयांचे अनुदान अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती रक्कम जमा झाली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली. रब्बीचे 700 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी मिळाला मोठा आधार. सरकारने रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत वितरित केली आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांसाठी तब्बल 8.5 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. नुकसान भरपाईनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानानंतर आता पीक विमा कधी मिळणार असं देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपल्याला प्रश्न बघायला मिळत आहे. त्यानुसार पीक विमा कधी मिळणार ते देखील आपण पुढे बघूयात. गेला एकदाचा पाऊस, भरणार आता हुडहुडी. पारा 10 अंशापर्यंत घसरण्याचा अंदाज. हिमालयामध्ये बर्फवृष्टी झाली आहे, त्यामुळे थंड वारे दक्षिण भारताकडे वाहू लागली असल्याची देखील या ठिकाणी माहिती समोर आली असून आता महाराष्ट्रामध्ये तीव्र लाट येण्याची देखील शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद. सध्या जर बघायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून आज आमच्या खात्यावरती पैसे येतील, उद्या आमच्या खात्यावरती पैसे येतील अशी शेतकऱ्यांना आशा होती आणि त्यानुसार अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान झळकत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मोबाईलवरती बँकेकडून रक्कम जमा झाली आहे असे संदेश देखील शेतकऱ्यांना आले आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,000 रुपये, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 20,000 रुपये, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद बघायला मिळाला. यंदा बळीराजाला सोयाबीन तारणार का? राज्यामध्ये 15 नोव्हेंबरपासून सोयाबीन खरेदी. सध्या जर बघायला गेलं तर आता यंदा बळीराजाला सोयाबीन तारणार का असा देखील प्रश्न बघायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून सोयाबीनसाठी 5,328 रुपयांचा हमीदर या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून शेतकऱ्यांना या ठिकाणी हमीदराने सोयाबीन विक्री करण्याचे आव्हान. खतांच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी बघायला मिळत आहे. साधारणतः 150 ते 200 रुपयांनी वाढ झाली असल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले.
3.5 लाख शेतकऱ्यांना अवजारे खरेदीसाठी संमतीपत्रे. कृषी यांत्रिकीकरणाला चालना देण्यासाठी राज्यातील 3.5 लाख शेतकऱ्यांना एकाच वेळी अवजारे खरेदीसाठी पूर्वसंमती देण्यामध्ये आली आहे. तसेच खरेदीसाठी असलेली एक महिन्याची अट देखील तूर्त काढून टाकण्यामध्ये आली असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक बघत चला. रब्बी हंगामातील अनुदानासाठी राज्य सरकारने नागपूर आणि अमरावती विभागातील 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर केला आहे. या जिल्ह्यातील एकूण 22,62,434 हेक्टर नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी 2,264 कोटी 43 लाख रुपयांच्या अनुदान वाटपासाठी आता या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यासाठी 638 कोटी रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील 610 कोटी रुपये तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 323 कोटी रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे रब्बी हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना देखील पेरणीसाठी या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. प्रधानमंत्री PM किसान योजनेचा 21 हप्ता शेतकऱ्यांना मिळणार. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेचा 21 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या नोंदणीमध्ये eKYC अपूर्ण असणे, बँक खाते आधार क्रमांकाशी न जोडलेले असणे, तसेच जमिनीच्या नोंदणीची पडताळणी प्रलंबित असणे अशा काही कारणांमुळे आता शेतकरी वंचित राहण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण बाबींची पूर्तता करण्याचे आवाहन करण्यात आले. राजधानीतील स्फोटानंतर महाराष्ट्रामध्ये अलर्ट जारी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सुरक्षा यंत्रणांना महत्त्वाच्या सूचना पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेऊन राज्यातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. तसेच मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सतर्कतेचा देखील इशारा जारी. मनोज जरांगे पाटील चौकशीला गैरहजर, वकिलांनी मांडली बाजू. आझाद मैदानामध्ये झालेल्या मराठा आंदोलनाप्रकरणी गुन्ह्यामध्ये पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासह 6 जणांना चौकशीसाठी हजर राहण्यासाठी या ठिकाणी नोटीस बजावली होती. रब्बीसाठी 2,96,000 शेतकऱ्यांना 275 कोटी रुपयांची मदत. हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होणार. सध्या जर बघायला गेलं तर आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून वाशिम जिल्ह्यातील वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, त्यानंतर कारंजा आणि मानुरा अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. साधारणतः 275 कोटी रुपयांचा निधी वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असून या ठिकाणी 2,96,000 शेतकऱ्यांना आता रब्बी हंगामाकरिता मोठा दिलासा मिळणार आहे. यंदा CCIच्या अटीस फार, कापूस देणारे शेतकरी बेजार. राज्यातील अनेक ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सुरू. सध्या जर बघायला गेलं तर एकाच हंगामामध्ये अल्पवृष्टी, अतिवृष्टी, कीडरोग असा प्रवास करत शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला कापूस आता CCIच्या जाचक अटीमुळे पुन्हा अडचणीमध्ये येत असल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले आहेत. यंदा CCIच्या अटी फार असल्यामुळे शेतकरी बेजार झाले.
गोंदिया जिल्ह्यातील 2,33,000 शेतकऱ्यांना फार्मर ID, 23,000 शेतकरी अद्याप देखील शिल्लक. शासकीय योजनांपासून राहावे लागेल वंचित. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना असून शासकीय योजनांच्या लाभाकरिता फार्मर ID अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील फार्मर ID काढले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले. कांदा 100 ते 2400 रुपये. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये सध्या कांद्याला किमान 100 ते कमाल 2400 रुपयांचा या ठिकाणी दर मिळत असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अजून दरवाढीची प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. दरातील घसरणीमुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रब्बी पीक विमा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी शासनाचे ऑनलाईन पोर्टल आता सुरू झालेले आहे. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर, भुईमुगास या ठिकाणी 31 मार्चची मुदत देण्यामध्ये आली असून राज्यभरातील आता सर्व शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यामध्ये आलेले आहे. रब्बी हंगामामध्ये देखील आता पीक विमा या ठिकाणी भरण्यास सुरुवात झाली. रब्बीच्या पेरणीला सुरुवात, हेक्टरी 10,000 रुपयांच्या मदतीचा आधार कधी मिळणार? अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 323 कोटी रुपयांची मदत मंजूर झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे आता लवकरच अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचा पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं होता आणि त्यामध्ये पीक विमा योजनेमधून शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये देण्यामध्ये येईल असं आश्वासन सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आलं होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदान या ठिकाणी जमा होत असल्यामुळे नेमकं आता पीक विमा आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये पीक विमा भरला होता तर अशा शेतकऱ्यांना लवकरच आता दिलासा मिळणार. एकरी 7 कोटी रुपये द्या, पुरंदर विमानतळ भूसंपदावरून शेतकरी या ठिकाणी आक्रमक झाले असून एकरी 7 कोटी रुपये देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता विमानतळावरून शेतकरी आक्रमक झाले. अतिपावसामुळे यंदा रब्बीची पेरणी लांबणीवरती, शेतजमिनी कोरड्या न झाल्यामुळे शेतकरी चिंतेत. राज्यातील काही भागामध्ये अजून शेतामध्ये पाणी साचलेले असल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडले असून रब्बीची पेरणी आता लांबणीवरती जात असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, तार कुंपणासाठी शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. कृषी विभागाने शेतीसाठीची तारेची जाळी या ठिकाणी अनुदान योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता तार कुंपणासाठी अनुदान मिळणार. संघटनाचा रेटा वाढला, ऊस दराचा काटा. एक रकमी FRP देण्यासाठी मागे पुढे बघणारे साखर कारखाने शेतकरी संघटनांच्या रेट्यानंतर FRP पेक्षा 100 ते 150 रुपये जादा देण्यास तयार झाले असल्यामुळे आता या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे.
तीन साप एकमेकांना गिळण्याच्या तयारीमध्ये उद्धव ठाकरे यांची महायुती सरकारवरती आपल्याला टीका बघायला मिळत आहे. महायुती सरकारमध्ये सत्तेसाठी साठमारी सुरू असून तेथे तीन साप एकत्र बसले आहेत. या सापांच्या शेपट्या एकमेकांच्या तोंडामध्ये आल्या अशी टीका आता उद्धव ठाकरे यांनी केली. कर्जमाफी करण्याची हीच योग्य वेळ होती. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा तर मिळाला, मात्र शेतकऱ्यांचा हिरमोड देखील या ठिकाणी झाला आहे. राज्य सरकारने कर्जमाफी करण्याची घोषणा केली, मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून 2026ला होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्यानंतर शेतकऱ्यांचा हिरमोड झाला. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अपडेट जर तुम्हाला दररोज पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.